आता शेणखत टाकण्यामध्ये बऱ्याच वेळा काय असतं की शेणखत किती टाकावं, काय टाकावं, ह्याला काय हे नाही की कोण म्हणते मी 10 ट्रॉल टाकलं, कोण म्हणते 15 ट्रॉल टाकलं. पण एक चांगलं कुजलेलं शेणखत एक 2 ट्रॉली ते 4 ट्रॉली, 2 ट्रॉली इतकं जर चांगलं कुजलेलं शेणखत असेल तर आपल्याला ते पुरेसं होतं. चांगलं कुजलेलं असलं पाहिजे आणि ते लागवडीच्या अगोदर जनरली टाकावं. लागवडीच्या अगोदर जेव्हा वातावरण थंड होतंय, म्हणजे जस्ट लागवडीच्या अगोदर एक 8-10 दिवसात आपण लागवड करणार आहोत किंवा मेच्या शेवटी शेवटी जसं वातावरण ढगाळ बनायला चालू होतं, पावसाचं कुठं चाहूल लागायला चालू होते, एखादा अवकाळी पाऊस पडलेला असतो, अशा वेळेला ही शेणखत तुम्ही त्या तुमच्या बेडद्वारे, बेडमध्ये किंवा जे ढीग मारून ठेवलेलं आहे शेणखत ते पूर्ण आपल्याकडं सगळ्या याच्यामध्ये पसरून दिलं तर चालेल. मात्र खूप मोठं शेणखत पाहिजे आणि लय पाहिजे असं काही नाही. शेणखत हे पूर्ण पसरून दिलं गेलं पाहिजे. कुठले बी शेणखत हे जमिनीसाठी टाकलेलं आहे, त्यामुळं संपूर्ण जमिनीमध्ये जे काही 1 एकर क्षेत्र आहे आपण त्याला बल्क सॉइल म्हणतो, त्या बल्क सॉइलमध्ये पूर्ण पसरून द्या, जेणेकरून फायदा होईल. आणि अशा प्रकारे टाकलेलं जे शेणखत आहे ते नक्कीच तुम्हाला उत्पादनामध्ये वाढ करण्यास मदत करेल. धन्यवाद.